पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, हे बघू शकता, अगदी छान आणि काहीतरी युनिक आहे, म्हणजे की प्रत्येक कस्टमरला आवडेल एवढं सुंदर आणि प्रीटीचं हे छान तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. किती क्यूट आणि सुंदरसं माझ्या हातात हे कलेक्शन आलं आहे. अगदी सुंदर आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणजे की लहान मुलींना काही इश्यू होणार नाही एवढं सुंदर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. खूप सुंदर याच्यात तुम्हाला पॅटर्न मिळणार आहे. आणि सायझेसची गोष्ट करू तर 0 पासून तुम्हाला 15-16 वर्षापर्यंतच्या मुला मुलींचे कपडे इथे तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम व्हिडिओ कॉलने बघू शकता का? नक्कीच 101% तुम्ही व्हिडिओ कॉलने बघू शकता. व्हिडिओ कॉलची तुम्हाला इथे फॅसिलिटीज मिळत असते. जर तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये हे प्रॉडक्ट बघितलं तर Ajmera Fashion तुम्हाला हेच प्रॉडक्ट देणार आहे. असं नाही की व्हिडिओ कॉल बघितला आणि अदरवाईज आम्हाला दुसरा प्रॉडक्ट मिळाला, असं बिलकुल बी नाही होणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Ajmera Fashion मध्ये. मंडळी, तुम्हाला KidsWearचा बिझनेस करायचा, स्पेशल काहीतरी युनिक कलेक्शन जर ठेवायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे, कारण की तुम्हाला KidsWearचं कलेक्शन मिळणार आहे एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे. फर्स्ट वाला तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर फ्लेअर तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर आणि क्यूटचं तुम्हाला मुलीचं हे जे फ्रॉक पॅटर्न मिळणार आहे, तुम्ही बघू शकता पॅटर्न जे बनवलं आहे खूप सुंदर आहे, ते तुम्हाला पॅटर्न मिळणार आहे. आणि सायझेसची गोष्ट करू तर 0 पासून तुम्हाला 15-16 वर्षापर्यंतच्या मुला मुलींचे कपडे इथे तुम्हाला मिळणार आहे. ते पण तुम्ही बघू शकता, याच्यात तुम्हाला लेगीज पण मिळणार आहे, अगदी फुल आणि एकदम सुंदरसं तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. आता दिवाळी येत आहे, असे धमाकेदार आपल्याला कलेक्शन लागत असतात, कारण की हे कलेक्शन जर आपण ठेवले तर आपल्याला डबल मार्जिन आरामात मिळत असते. थोडं आपण मुलांचं पण बघूया. हे बघू शकता, कुर्ता आणि पैजामाचा कॉन्सेप्ट आहे, अगदी सुंदर आणि छान तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. तुम्हाला मी दाखवते, पिवळ्या कलरमध्ये आहे, अगदी सुंदर आणि छानपैकी खादी कॉटन मध्ये तुम्हाला कुर्त्याचं हे कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला छानपैकी कॉटनचा हे पैजामाचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे की सगळे कलेक्शन मिळतात, गर्ल्स बॉईज तुम्हाला जे हवंय ते इथं मिळणार आहे. पण आपल्याला जे कलेक्शन आपण इथून घेत असतो ते आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथं कुठलंही मिळत नाही. बरेच लोक व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणतात की आम्हाला 1 पीस, 2 पीस किंवा 4 पीस हवे, तर तो तुम्हाला 4 पीस किंवा 6 पीस इथं बिलकुल नाही मिळत. जे पण कलेक्शन असतं ते पूर्ण आपल्याला या पद्धतीने पूर्ण सेट घ्यावं लागतं. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, हे बघू शकता, अगदी छान आणि काहीतरी युनिक आहे, म्हणजे की प्रत्येक कस्टमरला आवडेल एवढं सुंदर आणि प्रीटीचं हे छान तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. हा तुम्ही बघू शकता शरारा पॅटर्न, वाव, म्हणजे की मोठ्यांमध्येच काय लहानांमध्ये सुद्धा शरारा पॅटर्न तुम्हाला हे मिळणार आहे. याच्यामध्ये काय असणार आहे, सायझेस मिक्स असणार आहे, म्हणजे की आपण कलर ऑप्शन बघू शकतो. हा एक कलर येणार आहे, हा एक कलर येणार आहे, म्हणजे की 3 कलर आपल्याला मिळतील, पण सायझेस सगळ्या वेगवेगळ्या असणार आहेत, म्हणजे की सायझेस आपल्याला मिक्स मिळतील, कलर आपल्याला 3 मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला दुकान स्टार्ट करण्यासाठी हे बेसिक खूप बेस्ट आहे, कारण याच्यात कलर डिझाईन आणि व्हरायटीज खूप सारी असते. म्हणजे की आपण कस्टमरला दाखवताना एकदम फ्रँकली त्यांना दाखवू शकतो आणि कस्टमर 1 किंवा 2 व्हरायटीज एकदम खुश आणि तुम्ही पण खुश, म्हणजे की कलेक्शन एवढं सुंदर तुमच्याकडे असणार आहे. म्हणून हे बघा, किती क्यूट आणि सुंदरसं माझ्या हातात हे कलेक्शन आलं आहे. अगदी सुंदर आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणजे की लहान मुलींना काही इश्यू येणार नाही, एवढं सुंदर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. तुम्ही बघू शकता याच्यात जे शॉर्ट्स आहे अगदी सुंदर तुम्हाला हे शॉर्ट्सचं पॅटर्न मिळणार आहे. म्हणजे मोठ्यांचे काय कपडे असतील ते तुम्हाला लहान मुलांचे इथे कपडे मिळणार आहे Ajmera Fashion मध्ये. म्हणजे हे सगळे कलेक्शन आहे, व्हिडिओ कॉलने पण तुम्ही बघू शकता. हे बघू शकता अगदी फॅन्सी तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम व्हिडिओ कॉलने बघू शकतो का? नक्कीच 101% तुम्ही व्हिडिओ कॉलने बघू शकता. व्हिडिओ कॉलची तुम्हाला इथे फॅसिलिटीज मिळत असते. जर तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये हे प्रॉडक्ट बघितलं तर Ajmera Fashion तुम्हाला हेच प्रॉडक्ट देणार आहे. असं नाही की व्हिडिओ कॉल बघितला आणि अदरवाईज आम्हाला दुसरा प्रॉडक्ट मिळाला, असं बिलकुल बी नाही होणार आहे. जे तुम्ही बघतात, जे तुम्हाला दाखवलं जातं तेच तुम्हाला Ajmera Fashion देत असं. म्हणजे तुम्ही व्हिडिओ कॉलने आरामात घरी बसून तुम्ही सगळे प्रॉडक्ट घेऊ शकतात. KidsWear नाही तर तुम्हाला मेन्सवेअर, KidsWear, इथनिक वेअर पर्यंत सगळे कलेक्शन आपल्याला इथे मिळत असतात. पण एक अट आहे, म्हणजे सेट वाईज आपल्याला घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे मिळत नाही. बघू शकता कॉटन मध्ये अगदी सुंदर. बघा आता लहान मुलांना असे जे क्लॉथ असतात ते एकदम म्हणजे त्यांना कम्फर्टसाठी हे क्लॉथ खूप छान असतात. याच्यात तुम्हाला लेगीज आणि फ्रॉक पॅटर्न मिळणार आहे. म्हणजे छान छान कलेक्शन आहे, व्हरायटीज भरपूर सारी तुम्ही बघू शकता. बॅक साईडला भरगच्च इथे कलेक्शन ही कलेक्शन इथे मिळणार आहे. म्हणून तुम्ही बिझनेस करण्याचा विचार नक्की करा. मी तरी म्हणते एकदा तुम्ही Ajmera Fashion मध्ये व्हिजिट करा, नक्की तुम्हाला सगळेच टोटल कलेक्शन आहेत ना ते नक्कीच तुम्हाला आवडतील. कारण मॅन्युफॅक्चर सोबत जुडण्याचा काय फायदा असतो, जेव्हा तुम्ही आमच्यासोबत कनेक्ट होणार तेव्हाच तुम्हाला कळेल. घरी बसल्या किंवा तुम्ही PDF through पण प्रॉडक्ट मागू शकता. नक्कीच हे सगळे जे कलेक्शन दाखवले ते तुम्हाला आवडलेच असेल तर व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.